देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आणि काही तासातच महादेव मुंडे प्रकरणात पोलिसांनी चक्र फिरवली. पोलिसांच्या हाती मोठा मासा गळ्याला लागल्याच्या बातम्या आल्या. पण आता हा मोठा मासा दुसरा तिसरा कुणी नसून वाल्मिक कराडचे दोन्ही पोरं असल्याचं समोर आलंय. कारण दोन्ही मुलांची जवळजवळ 17 तास चौकशी करण्यात आली आहे. एवढंच नाही तर कुख्यात गुंड गोट्या गीतेला पकडण्यासाठी गुन्हे शाखेचे 3 पथक रवाना झाले. त्यामुळे गोट्या गीतेचा कुठल्याही क्षणी राम नाम सत्य होऊ शकतो, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पण या प्रकरणात कराडच्या मुलांबाबत चौकशीनंतर पुढे काय झालं, कोण कोण यात गोत्यात येऊ शकतं, सगळं सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महादेव मुंडे यांची हत्या झाली त्यानंतर तपास सुरू असताना वाल्मिक कराडने धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून परळी पोलिसांना फोन केला होता. महादेव मुंडे यांच्या प्रकरणाचा तपास थांबवायला सांगितलं होतं, असा आरोप बाळा बांगर यांनी केला होता. आता हा दावा खरा ठरताना दिसतोय, कारण याच फोन मागची दुसरी बाजू समोर आली आहे. ती सांगते, पण त्याआधी महादेव मुंडेंचा हत्या कोणत्या कारणासाठी झाली हे आधी 2 वाक्यात सांगते. त्याचं झालं असं की महादेव मुंडे हे व्यापारी होते. त्यांच्या नावे काही प्लॉट अर्थातच जमीन होती. ते प्लॉट वाल्मिक कराडला हवे होते, जे भाऊराव कराडच्या नावे करायचे होते. याच गोष्टीमध्ये अडथळा ठरत असल्याचं महादेव मुंडेंची हत्या केल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी देखील केला होता. कराडचे अनेक प्लॉट हे भाऊराव कराडच्या नावे असल्याचंही बोललं जातं. त्यानंतर तपास सुरू झाला, जो वाल्मिक कराडने फोन करून थांबवायला सांगितला. कराडच्या फोनची दुसरी बाजू अशी, महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यानंतर मुंडेंची व्यथा ऐकून फडणवीस यांनी लगेच SIT चौकशीचे आदेश दिले. चौकशी समिती स्थापन होताच पोलिसांनी चक्र फिरवली आणि 5 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. बीडच्या स्थानिक गुन्हे शाखेनं 5 लोकांना गुरुवारी रात्री 7 वाजता ताब्यात घेतलं होतं. ही सर्व 5ही लोकं परळीतील होती. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयात आणलं. आज पहाटे 2 वाजेपर्यंत त्यांची चौकशी केली. पण यात धक्कादायक बाब अशी होती की यातील 2 जण हे वाल्मिक कराडचे पोरं होते. एक श्री गणेश कराड आणि दुसरा सुशील कराड. या दोघांचीही 17 तास चौकशी करण्यात आली. या प्रकरणात कराडच्या दोन्ही पोरांचा हात असल्याचा संशय पोलिसांना आहे. एवढंच नाही तर सुरेश धस यांनी देखील आरोप केला होता की कराडच्या दोन्ही मुलांनी महादेव मुंडेंचा घात केला, तर पडद्यामागचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच असल्याचं आरोप बाळा बांगर, ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यासह अनेक नेत्यांनी केलाय. त्यामुळे कराडने तपास थांबवण्यासाठी पोलिसांना फोन केलेला असंही बोललं जातं. त्यामुळे परळीत एकच खळबळ उडाली आहे. एकीकडे या दोघांची चौकशी झाली, दुसरीकडे कुख्यात गुंड आणि गुन्हेगार गोट्या गीते याला आजपर्यंत अटक झाली नाही. त्याच्या शोधासाठी 2 पथकं वेगवेगळ्या भागात रवाना करण्यात आली आहेत. त्याला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते. गोट्या गीते हा वाल्मिक कराडचा राईट हँड आहे. सध्या वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात बीड जेलमध्ये आहे, पण तो जेलमधून गोट्या गीतेकडे फोन करतो. शिवाय अनेकांना धमक्यांचे फोन येतात असं समोर आलंय.
जो व्यक्ती कराडला मोबाईल पुरवायचा त्या रफिक नावाच्या आरोपीला लातूर कारागृहात हलवण्यात आलाय. तर गांजा नेणाऱ्या आरोपीला शिवाजीनगर पोलिसांनी कारागृहातून आता बाहेर काढत चौकशी केली आहे. एकीकडे मोबाईल पुरवणाऱ्या आरोपीला हलवल्याने कराडला धक्का बसलाय, तर दुसरीकडे सुरेश धस, बाळा बांगर यांनी केलेले आरोप पोलिसांच्या चौकशीत खरे ठरले, तर वाल्मिक कराडचे दोन्ही पोरं जेलमध्ये जाऊ शकतात. एवढंच नाही तर गोट्या गीतेचाही रामनाम सत्य होऊ शकतो. असं झालं तर चारी बाजूने उद्ध्वस्त होऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? महादेव मुंडे यांची हत्या वाल्मिक कराडच्या मुलांनीच केली आहे का, हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.